छत्रपती राजे प्रतिष्ठान डोंबिवलीच्या वतीने डोंबिवलीतील सांगर्ली येथे शिवजयंती साजरी करण्यात आली. उत्सवाचे हे तिसरे वर्ष असून लहान मुलांकरिता सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. प्रतिष्ठानतर्फे मशाल कल्याण येथील दुर्गाडी किल्ल्यापासून सांगर्लीपर्यंत आणण्यात आले. भाजपा नगरसेवक महेश पाटील, भाजपा पदाधिकारी महादूसिंग राजपूत यांनीही येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला.
ओम नमो जय श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुणी प्रारंभे, दफावर थाप तुनतुन्या तान, दफावर थाप तुनतुन्या तान. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूंच गातो गुणगान जिराजी जी.
आज सर्वप्रथम सर्व हिंदूंना मान आपले सर्व हिंदूंचे श्रद्धास्थान असलेले आराध्य दैवत छ छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शु शुभेच्छा देतो. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आज जो आपण हिंदू समाज किंवा आपण हिंदू म्हणून मिरवतो, तर त्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि आपल्याला सन्मानाने जगायला शिकवलं. परंतु काही जयचंद आपल्यामधले महाराजांचा अपमान करायला मागे पुढे पाहत नाही. तर मी त्यांना सांगू इच्छितो की मूठभर लोकांनी महाराजांचा अपमान केला तर त्याच्याने काही महाराजांचं नाव कमी होत नाही, परंतु त्यांना एक शिकलं पाहिजे की आपण जर आपला धर्म सोडून दुसरीकडे गेलो तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जगण्याची सुद्धा मुश्किल होईल. तुम्ही पाहत असाल जिथे जिथे मुसलमान बहुसंख्याक आहेत त्या ठिकाणी हिंदूंवरती जे अत्याचार होत आहेत, तर येणाऱ्या काळामध्ये तुम
नमस्कार. सह्याद्री सामाजिक संस्थेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून हे कार्य करत असताना यावर्षी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. त्याला नागरिकांचा प्रचंड प्रतिसादामध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. तसेच या कार्यक्रमास डोंबिवली शहरा डोंबिवली शहरातील विविध मान्यवरांनी भेट दिली. तसेच हा कार्यक्रम उपक्रम राबवण्यामध्ये संस्थेचे सर्वच कार्यकर्ते, आता नाव कोणाच घेत नाही, कोणी दुखवाय नको, पण सगळं कार्यकर्त्यांना अगदी पूर्ण प्रामाणिक प्रयत्नाने हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला. त्या संस्थेचे सर्व पदाधिकारी असेल, उपसचिव सचिव असतील, उपाध्यक्ष असतील, या प्रचंड मेहनतीने हा कार्यक्रम यशस्वी पार पडत आहे.